बाबासाहेबामुळे लयच बदल झाला, नाही तर काय दैनी होत्या भाऊ. असे ताट जेवत होते मराठी लोक, तर आमचे माणसं उष्ट काले उखलीत होते आणि ते आणून वाटतीत होते घरा घरा. अशा असा का काढाय आम्ही असे ताट उखलून लोकांचे खरकटे भगुन्यात घ्यायचे आणि घरी आल्यावर घरोघर घरोघर वाटायची. आणि बाबासाहेबामुळं लय चांगुलपण आलं. हा, पहिला काळ चांगलं ना तर लय कसं कान होत. आता बाबासाहेबामुळंच आपण माणसात बसेल, नाही तर उखाड्यात होतं पडेल असं आहे. आणि आता तर त्याच्या पंक्तीला जेवते आणि त्याच्या पंक्तीला आमचे पोरं वाढते आणि त्याच्या आमच्या पंक्तीला जेवायचे आणि आम्ही त्याच्या आमच्या गावचे लोक आता फक्त बाबासाहेब म्हणून. हा, ते बाबानंच आम्हाला माणसात बसवलं आणि बाबासाहेबांनाच चांगुलपणा आणलं. आता बाबासाहेबांना बुद्ध धर्म स्वीकारला तर शांततेचा मार्ग दाखवला.